आपल्यासोबत बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आहेत. santosh deshmukh या हत्या प्रकरणातील आज सुनावणी होणार आहे. अखंड महाराष्ट्र या घटनेने हादरलेला होता आणि यानंतर आज सुनावणी होणार आहे. काय वाटते आपल्याला, आज तरी न्याय मिळेल का या घटनेमध्ये?
न्यायाची सुरुवात तरी आजपासून होईल अशी अपेक्षा आहे आणि उज्ज्वल निकम यांना dhananjay deshmukh अनेक मागण्या करणार आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की अनेक असे आरोपी आहेत ज्यांना आतापर्यंत सह आरोपी केलं नाहीये, त्यांना त्यांचं नाव चार्जशीटमध्ये देखील नाहीये. असे जे अनेक लोक आहेत, मग त्यात ज्यांनी ज्यांनी हे फरार आरोपींना मदत केली होती, आर्थिक मदत केली होती, असे जे डॉक्टर वायबसे आहेत, बालाजी तांदळे आहेत, शिवलिंग मोराळे आहेत, ही सगळी नावं आजपर्यंत चार्जशीटमध्ये नाहीये, त्यांचं स्टेटमेंट नाहीये, त्यांची चौकशी नाहीये. कारण असं आहे की ही जी माणसं काम करत होती ही धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं त्यांचे व्हॉट्सअप चॅट देखील आहेत आणि ही जी माणसं जर त्यांची त्यांना अटक झाली किंवा सह आरोपी केलं गेलं तर त्यांचे फोन जप्त होतील, व्हॉट्सअप सगळे बाहेर येतील आणि थेट हे प्रकरण धनंजय मुंडेंपर्यंत जाईल. म्हणून आजपर्यंत त्यांची चौकशी सुद्धा केली गेलेली नाहीये. आणि इतर जे दोन आहेत, म्हणजे जसे दोन ऑफिसर्स होते, राजेश पाटील, प्रशांत महाजन, यांना देखील आजपर्यंत कुठेही चार्जशीटमध्ये त्यांचं नाव देखील नाहीये. राजेश पाटील हे कट ज्या दिवशी झाला, खंडणी मागितली त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रशांत महाजन जेव्हा खंडणीचा कट झाला तेव्हा तिथे उपस्थित होते. असं सगळं असताना सुद्धा या लोकांची चौकशी अजून झाली नाहीये. तर ती सिरियस चौकशी होईल अशी अपेक्षा आता उज्ज्वल निकमांकडनं माझी आणि पूर्ण महाराष्ट्राची आहे.
santosh deshmukh हत्या प्रकरणातील आजचा एकशे पाचवा दिवस आहे, परंतु अद्यापही कृष्णा आंधळे हा सापडलेला नाहीये. सीआयडीने देखील तपास सुरू आहे, परंतु अद्यापही तो फरार आहे, सापडत नाहीये.
मला तर आता काळजी वाटायला लागली की त्याला काही झालं तर नाहीये ना, कारण आतापर्यंत तीन साडेतीन महिने महाराष्ट्र पोलीसकडनं कोणी राहू शकतो असं मला वाटत नाही. तर काळजी वाटते आणि सापडला तर अतिउत्तम, कारण भीती वाटते की हा कदाचित कुठे काही त्याचं तर काही बरं वाईट तर केलं नाहीये ना. बघू आता काय होतं ते.
एक खोक्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे सतीश भोसले याचा. त्याच्यामध्ये आपण पाहतोय तो कारागृहाच्या आवारामध्ये डब्बा खात आहे. तिथे त्याला कार्यकर्ते भेटायला आलेले आहेत. पोलीस देखील, दोन पोलीस त्याच्यामध्ये पाहायला मिळत आहेत. काय वाटतंय या व्हिडिओवरून आपल्याला?
नाही, काल काही बातम्या मी ऐकल्या की खोक्या भोसलेला V V I P treatment, V I P treatment वगैरे, तर मला असं काही व्ही आय पी ट्रीटमेंट तिथे त्या त्या व्हिडिओवरनं तरी नक्कीच नाही वाटली. तो बसून काहीतरी खाताना दिसतोय आणि मग फोनवर बोलताना आणि फक्त त्याचे पांढरे शुभ्र कपडे होते, याच्यावरनं त्याला सगळा त्याची जी बडदस्त आहे ती ठेवली जाते असं त्या व्हिडिओवरनं तरी दिसतंय. पण मला हेच नेहमी वाटतं की राजकारणी आणि त्यांचे कार्यकर्ते यांना न्याय वेगळा असतो, सामान्य माणसाला न्याय वेगळा असतो. आणि हा जो डायलॉग आहे ना की न्याय हा सगळ्यांना समान असतो, हे मात्र कुठेही होताना कधीही दिसत नाही.
आपण जर पाहिलं तर santosh deshmukh हत्या प्रकरण जेव्हा समोर आलं आणि त्यानंतरच वेगवेगळ्या ज्या महाराष्ट्रातून असतील आणि बीडमधून देखील असतील वेगवेगळ्या गोष्टी समोर येत गेल्या. त्याच्या अगोदर अगोदर ज्या गोष्टी घडत होत्या त्या दडपून ठेवलेल्या होत्या आणि या हत्या प्रकरणानंतर या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत.
नाही, नक्कीच. आणि अनेक गोष्टी आत्ता पण दडपल्या गेलेल्या आहेत, त्या सगळ्या बाहेर येण्यासाठी अर्ज जो आहे तो dhananjay deshmukh आज उज्ज्वल निकमांना देणार आहेत आणि त्यांच्याशी इतरही चर्चा करून सगळ्या ज्या गोष्टी आतापर्यंत झालेल्या नाही आहेत त्या व्हायला हव्यात म्हणून आता ते आपण सगळे मिळून दबाव करणार आहे त्यांच्यावर.
आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट जी केलेली आहे, त्यांनी जे दावोसला जाऊन करार केलेले आहेत, एमओयू साईन केलेले आहेत, त्या संदर्भातले ती ट्विट आहे. त्यामध्ये असं देखील स्पष्ट होतंय की बऱ्याचशा कंपन्या या नागपूरला जाणार आहेत. आपलं यावर मत काय आहे?
नाही, कसं आहे की दावोसला एकूण एक्कावन्न एमओयू साईन झाले होते असा क्लेम होता, त्याच्यापैकी सतरांना परवानगी दिली असं काल रात्रीचं त्यांचं ट्विट होतं. आता ह्या सतरा कंपनीमध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याचशा कंपन्या या नागपूरमध्ये येत आहेत. म्हणजे आठ सतरापैकी आठ फक्त नागपूरमध्ये, चार गडचिरोलीमध्ये, म्हणजे बारा सतरापैकी कंपन्या या फक्त विदर्भात येत आहेत. तर मला असं कुठेतरी वाटतंय की या सगळ्या कंपन्या, मला विदर्भ किंवा नागपूर विरुद्ध काहीच नाहीये, पण मला असं वाटतं की मुख्यमंत्री म्हणून त्या सगळीकडे आल्या पाहिजेत, महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात त्या सगळ्या स्प्रेड केल्या गेल्या पाहिजेत. पण आत्ताच्या घटकेला विदर्भाला थोडंसं फेवरेटिझम होताना दिसतंय, तसं न होता पूर्ण महाराष्ट्राची काळजी करणं हे मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षित आहे.
anjali damania यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. आज santosh deshmukh हत्या प्रकरणातील आज सुनावणी होणार आहे आणि त्याच संदर्भात ही बातचीत केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आणखी काही नावं जी आहेत ती दडपून ठेवलेली आहेत, बाहेर आलेली नाहीयेत, कुठेतरी त्या नावांना लपवून ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे.